आयसीसीची मोठी घोषणा, दोन हजार सव्वीस महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या तारखा जाहीर, चोवीस दिवस इंग्लंडमधील सहा ठिकाणी रंगणार थरार. पुढील वर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये खेळवल्या जाणाऱ्या महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपबाबत I C सीने मोठा निर्णय घेतला आहे आणि ही स्पर्धा कुठे आयोजित करायची याचा निर्णय आधीच घेण्यात आला होता, परंतु अंतिम सामन्याबाबत परिस्थिती स्पष्ट होत नव्हती. परंतु आता I C सीनेही त्याची घोषणा केली आहे. पुढील वर्षी होणाऱ्या महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा अंतिम सामना ऐतिहासिक लॉर्ड्स मैदानावर खेळवला जाणार आहे. तसेच I C सीने जाहीर केलं आहे त्याचे यजमानपद इंग्लंडकडे असणार आहे आणि विशेष म्हणजे I C C स्पर्धेचा अंतिम सामना लॉर्ड्सवर खेळण्याची ही सलग तिसरी वेळ असणार आहे. I C सीने माहिती दिली आहे की दोन हजार सव्वीसचा महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप इंग्लंडमधील सहा ठिकाणी आयोजित केला जाईल. यासाठी लॉर्ड्स व्यतिरिक्त Old Trafford, Headingley, Edgbaston, Hampshire Bowl, the Oval आणि ब्रिस्टल काउंटी ग्राउंडची नावे अंतिम करण्यात आलेली आहेत. पुढील वर्षी होणाऱ्या महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये एकूण बारा संघ विजेते सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा बारा जून ते पाच जुलै दरम्यान आयोजित करण्यात येईल. Bureau report, S B N Marathi.